कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. काल मला अजिबात शूट करायला वेळ भेटला नाही आहे, कारण असं आहे मोबाईल माझा स्विच ऑफ पडला आणि आमच्याकडं फार वारं वादळ होतं, बरेच पोल पडलेले आहेत, कोणतीही पॉवरची सुविधा नव्हती आणि सगळं काही बंद होतं, सगळं काही बंद होतं. हे असे र लाईटी वगैरे सगळ्यांच्या बंद होत्या आणि आमचा आम्हाला तर वेळच नव्हता, कारण का आम आम्हाला ते सगळं शेड वगैरे व्यवस्थित करायचं होतं. कुठे डागडुगीचं केलं आम्ही, फार चक्रीवादळ बेकार होतं, असं कधी येऊच नाही असं म्हणतात. मी इकडे नव्हते, एवढ्या मोठ्या मोठ्या गारा पडल्या, त्यांनी व्हिडिओ कॉल केला, गारांचा पाऊस. काही चुकूनची ज्याची गुरे रानात बिनात राहिले असेल त्यांच्या तर नक्कीच अंगाला बेळच पडली असतील, कारण का आमच्या जावांनी सगळे जमा केलेल्या त्या गारा आणि ती त्या गारा अशा गोल होत्या आणि त्याला असं टोक असायचं, त्या सगळे म्हणतात असं टोक होते. म्हणजे मी तर कधी पाहिल्याच नाही आहे गारा, अंगावर पडलं तर काय हाल होत असेल ते तुम्ही समजू शकता. तर <clears throat> काल काल मी आले, डायरेक्ट कामाला लागले, एकदम एकदम पेंगळून गेले, थकून गेले. काम बंदच होत नाही आहे इकडे, कधीच काम बंद होत नाही, step by step step by step चालूच असतं. तर आज पण थोडं काम आहे, वरवंड्या वगैरे वरती करायच्यात. आमच्या वरवंड्या वगैरे गेल्या होत्या उडून, त्या वरवंड्या करायच्यात आज. तर आता म्हटलं सकाळी सकाळी थोडंसं बोलावं मित्रांबरोबर आणि स्वयंपाक वगैरे केला गेला करून घेऊ. काल हे झालं असतं सगळं, एका दिवसाचंच काम होतं, पण काय झालं मला काल जागरण झालं माझं आणि मला आपोआपच मला एकदम असे सो तुम्ही समजू शकता. तर मी थोडा वेळ झोपले, ते तेवढं पसारा वाढला. दोन वाजल्यापासून पुन्हा वादळ वारं सुरू, रात्री पण थोडाफार पाऊस चालूच होता. तर आज मला असं वाटतं दोन वाजेपर्यंत आपलं सगळं आवरावा. आज बिलकुल दुपारी झोपणारच नाही जेवल्यावर सुद्धा आजच्या दिवस, कारण का दोनच्या नंतर काहीच गॅरंटी नसते, सगळं भरून येतं, पाऊस चालूच होतो. काय म्हणावं ह्या पावसाला, ठीक आहे ना, झाडांसाठी वगैरे पाऊस यावा, पण असं वारं वादळ वगैरे घेऊन येऊ नये. तर आज आपल्याला अजून बाकी आहे आपलं, बघा एक अजून आपलं काम आहे राहिलेलं. राम राम मंडळी, कसे आहात? अजून काही मला शिकार भेटलेली नाही आहे. आता मी चाललो बाहेर, आता मी चाललो बाहेर, आता बघतो कुठं काही शिकार आहे का. बघा शाहरुख खान कसा धावत येतोय. काय करावं गडे ह्या बाळाला, काय मला सुचत नाही ह्या बाळाचं. काय हे गंध गंध बाळ आहे, गंध गंध बच्चा हे बघा, गंध गंध बच्चा हे बघा. तू बोलूच नको आता, मला एवढी काम आहेत ना आणि एवढा ह्याला मजा वाटते ना, ह्याला वाटतं बरं झालं मम्मी मला बोलत नाही, माझ्याकडे लक्ष देत नाही, मी कुठे पण झोपतो. मला ह्याला वेळच नाही आहे धरायला ना आंघोळ घालायला. आता ह्याला काहीच करायचं नाही आजच्या दिवस, ह्याला आंघोळ नाही घालायची काय नाही, ह्याला आम्ही वाळीत टाकू आजच्या दिवस, ह्याला आम्ही घेणारच नाही. <clears throat> आम्हाला कळतच नाही कधी बेडमध्ये जाऊन बसून. आम्ही सगळीकडे शोधतो, कुठे गेला बंड्या, कुठे गेला बंड्या. आणि बंड्या साहेब ब्रुण ह्याच्यावर बेडवर, साहेब बेडच्या खाली झोपत नाहीये. पण साहेबांनी बघा आज कशी गादी केली. कोणतं साहेब आहे रे तू, कोणतं साहेब आहे, कोणतं साहेब आहे रे तू, अरे कोणतं साहेब आहे रे तू माझ्या, कोणतं साहेब आहे सांग बरं तू. आ थोड्या वेळ ह्या बसतात असं यांना काहीच नाही. ह्या कोंबड्या काल पाऊस आला आणि त्यांचं ते खुरड्याचे दार बंद होतं, तर क कारण की हवा त्याच्यात घुसली तर ते जायचं उडून <laughs> बंद होतं. आणि ह्या बाजूला एका सगळ्या कोंबड्या एका जागी बसल्या, चिंब भिजल्या, चिंब भिजल्या. आणि यांचं विशेष काय, पाऊस संपला की परत आपल्या मार्गाला खाण्यापिण्याच्या असं लागल्या. अशा प्रकारे ह्या कोंबड्यांचं असतं. दोन चार वेळा पाऊस झाला थोडा थोडा. तर ही पहा शेवंती कशी बहराला आलेली आहे. दोन चार वेळा झालेला पाऊस. आपल्याकडे भरपूर शेवंतीची झाडं आहेत, पण ह्याला पाणी कमी पडतं ना, ह्याला पावसाळ्यामध्ये भरपूर फुलं येतात. भरपूर हे सगळं शेवंतीचंच आहे. तुम्हाला ना पाऊस पडल्याच्या नंतर खरंच वाटेल काय इकडचं कसं असतं वातावरण. पण आता काय बघता मंडळी, काय बघता आता? बघता नुसती ढेकळं. काय दाखवायचं तुम्हाला ढेकळं, त्या सुकलेल्या ताली, त्याच्यातलं वाळलेलं गवत, रानातली ढेकळं, आणि हे असंच तुम्हाला आता दाखवायचं येते. बघा किती उंचावर दिवस आलेला आहे. इथं चिखल होतो, घसरायची शक्यता आहे का काय म्हणून तिकडचं सगळं त्यांनी सकाळी सकाळी तेवढं खोदले आणि इकडे हे सगळं पसरवले. काय आता पसरवलं तर खरं आता पण काय माहिती हे बोरचा ते काय म्हणतात खस का काय ते आहे, हे चिखल होऊ नये म्हणजे झालं, मिळवलं. बघा सकाळ सकाळी लाय पावर गेलेली, म्हटलं पाणी गरम करायला ठेवा. पाणी गरम करायला ठेवलं मी, पण त्याचा काही उपयोग झालेला नाही. कारण का की आम्ही गारच पाण्याने आंघोळ करायची स सवय, बाहेरचं एवढं झाड झोड केली ना झाडून वगैरे, तर एवढं गरम झालं, एवढं घामाघूम झालं, कशाचं काय कळतंय. थंड थंड पाण्यानेच आम्ही आंघोळ केल्या. हे पाणी तसंच आहे. आता पाणी उतरून ठेवणार आहे. पटकन बाहेर मी भाकरी करणार आहे. विचारते आधी चपात्या करू की काय, नुसत्या भाकरी म्हटलं तर भाकरीच घेते करून. फार कामं आहेत दिवसभर. लाकडं घालून ठेवते ह्याच्यामध्ये. आपल्याला हे सगळं काढायचं आहे आणि इकडे ग्रीन कपडा आणायचा आहे. हे का लावलं होतं इकडे? इकडे कुटी आहे त्या साईडला, ते कुटूचा कुटी चालू केली की सगळं उडून इकडे येतं ना, सगळीकडे पसरतं. तर कुटीच्या अवतीभोवती हे लावावंच लागतं, कारण का तो कुटीचा चारा उडून उडून किती पण लांब लांब जातो आणि ते कोणी जमा करायचं. इकडून पण लावावं लागतं म्हणून इकडून पण लावलेलं दोन्ही साईडनी. आणि हे कुटीचं बघा, हे इकडून जातं, हे काय म्हणतात ना, हे चारा ह्या साईडनी येतो इकडे.
इकडून. आणि हे बघा इकडून घालायचं हे असं, आणि इकडून इकडून खालनं असं खाली आहे तिकडं, तिथून चारा असं तिथून पडतो इकडे. तर मग इकडे पडलं ना, हे इकडं पण पत्रे लावलेले आहे की त्या साईडला जात नाही. आता हे सगळं काढून ग्रीन कपड्याचं आणणार आहे आम्ही, लावणार आहे सगळं आणायला. हे थोडं तेवढ्यापुरतं हे लावलेलं, यांना काय काम नव्हतं, चांगल्या चांगल्या साड्या काढून लावल्या. तर वा म्हणजे पाऊस वगैरे आला की तिकडे भिजत नाही ना, म्हणून असं वसाडा. कसे आहात मित्रांनो? हे बघा संध्याकाळचे किती वाजले आहेत, साडेसात. संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत, नाही सात वीस झालेले आहेत. आणि मी घेतेय गरमागरम चहा. हा पहा आपला चहा बघा, अस्तव्यस्त पसारा बघा. अरे बापरे, आपला मन्या भाई गेला का खाली उठून? इथे झोपलेला गेला खाली उठून. काहीच बघायचं नाही आता. आज उद्या दोन दिवस घरामधला पसारा, आज उद्या दोन दिवस. हा बघा सगळा कपडे काढून आणून ठेवलेत. हे बघा कूलर पुढे घेतले, कूलरच्या मागे बघा सगळी घाण तशीच. शोकेश पहा झाकून ठेवलेला आहे. ही दोन आहेत ना बेडरूम, ते चांगले, देवाचं घर आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये. आणि बेडरूममध्ये पण चांगलं आहे. पण मी काय केलं, किचनचा पसारा इकडे आणून ठेवला. आता आपल्याला किचन सगळं स्वच्छ साफ करायचं आहे. आता आपल्याला किचन साफ करायचं आहे सगळं. बघू आता कधी काय काय करतात, कसं कसं ते कडप्पे म्हटलं दोन तीन लावून घ्यावं. काहीच करूशी वाटत नाहीये. रिपेरिंगचं काम जरा झालं, पावसामुळे थोडंसं नुकसान झालंय आमचं, म्हणजे हानी वगैरे कोणाला काय झाले नाही, सगळं उत्तम आहे. असो, आज उद्याचा दिवस पण ह्याच्यामध्ये जाईल असं मला वाटतंय, कारण काही सगळे सांधे वगैरे भरायचे. आणि काय करावा, असं कलर करावा सांगता येत नाही कधी तुटणार आहे. आपल्याला तर ह्याला स्लॅब टाकायचा आहे. स कलर क केलं तर कमीत कमी चार पाच वर्ष तरी काय होऊ नये. बघू अजून काय विचार नाही. मी तर म्हणते असंच ठेवायचं, आपल्याला काय करायचं नाही ह्याच्यामध्ये, बांधायचं नाही आहे. म्हटलं ह्यालाच लाद्या वगैरे मारून घ्यावं, तर म्हणतात की स्लॅब टाकताना त्या लाद्याचा काय फायदा नाही. अजून ह्याला उचलावं लागेल, फाउंडेशन घ्यावं लागेल, जास्त उंच उचलावं लागेल. पण मला त्रास होतो ह्या सगळ्या गोष्टीचा, भयंकर त्रास होतो. आता हे फक्त घराचं यांची डागडुगी उद्या क्लिअर होणार आहे. नंतर मला दोन दिवस लागतात का तीन दिवस लागतात. मी पण आता एवढं काही टेन्शन घेत नाही. पहिले अक्षरशः तुटून पडायच्या कामावर, पण आता नाही. होईल तेव्हा होईल, आपलाच वेळ आहे.
तसंच्या तसं तिकडे बेडरूममध्ये आणून ठेवलेले आहे सगळं, ते पण गच्च भरलेले आहे, सुचत नाही. आज तरी बरं आहे, मी तर शूटिंगच नाही केली तुम्हाला कालची. ह्या घरामधल्या म्हणजे कचरा विचरा असा होता ना, धुळीने सगळं खिडकीतनं हे आलेलं, पाऊस पाणी आलेलं घरामध्ये, चुना भिंतीचा पडलेला. मी अक्षरशः डोक्याला हात लावून बसले. म्हटलं जाऊन द्या, आप आपल्याला जे काही गोष्टीचा आपल्याला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टी जर समोरच्याला सांगितलं की त्यांनाही त्रास होतो, काय उपयोग आहे? आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये. आपल्यामुळे माझ्या व्हिडिओमुळे तुम माझा व्हिडिओ पाहून तुम्हाला समाधान वाटलं पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आली पाहिजे, हा उद्देशाने चांगले चांगले व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईल. चहा प्यायला वेळ होतो घरी, सोनलला चहा आण म्हटलं की लगेच मला किती चारला, मी ते तीन साडेतीन वाजल्यापासूनच चहाच्या मागे लागायचे. थांब मम्मी थांब मम्मी, चार वाजेपर्यंत मला चहा द्यायचे सोनल. आपल्याला इकडचं सगळं करायचं आहे व्यवस्थित. लगेच आता मला तर वाटतं आज बावीस रविवार नाही, अजून वेळ आहे. आज काय अठरा, उद्या अजून एक आठवडा आहे सप्त्याला चालू. आमच्या गावामध्ये सप्ताह असतो ना, कन्फर्मच नाही आहे मला, पण ह्या पुढच्या आठवड्यामध्येच असणार आहे सप्त्यामध्ये सगळं. तोपर्यंत होईल व्यवस्थित. सप्ताह झाली की मग परत मी जाईन भिवंडीला. त्या वादळामध्ये आपल्या वरती डिश होती, डिश आहे जागेवर, तो गट्टू दुसरीकडे उत उडून पडला होता, परत तो आणला आम्ही. केबलची वायर पण तुटली. कधी बसते केबल काय माहिती. मला धुळीचं इन्फेक्शन होतं, माझं असं अंग खाजवतं, तर मी शर्ट वगैरे घातलेला दिवसभर, काम आहे बाहेरचं चालू, तर ते डेटॉलने आंघोळ पण केली, आत्ताच आंघोळ केली डेटॉल टाकून पाण्यामध्ये, तरी माझं अंग खाजवते. देवाचं चालू आहे आता, दिवाबत्तीची वेळ आहे.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते.
अरे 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 बंड्या,
दिव्या.
उठ बंड्या, मला उठायला पण येईना, बसायला पण येईना, माझे हातपाय एवढे आखडलेत. इकडे ये बाबू. आपला ब्रुनो किती लाडे लाडे आला. ए बाबू, ए माझे बाबू टांगेवाला, ए बाबू टांगेवाला. हा पहा आमचा बाबू टांगेवाला, जीवाचा मैत्र झाला आमच्या बाबू टांगेवाला. अडे, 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 अडे. अरे नाही, माझ्या नोनू किती का लाडात आला का? अरे किती लाडात आला रे बाळ माझं. जेवण्यासाठी आला का तू? जेवण्यासाठी आला का? हा बघा आमचा बाबू टांगेवाला जीवाचा मैत्र झाला. आमचा ड्रायव्हर बघा, ड्रrr, गाडी चालव, पी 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 पी. अरे हो रे हो रे हो रे, माझे तुला भूक लागली. तिकडे बघ आपल्या मित्रांना म्हण, जय हरी मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? मस्त आहात ना? मजेत आहात ना? आजचा दिवस तुम्हाला उत्तम आरोग्याचा जावो ही <laughs> पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो का कोणाची? <laughs> बाबा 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 बाबा, आक्रमण आक्रमण बंजुडे महाराज. सारखं सारखं आता मला परत हातपाय धुवा लागेल, हात धुवा लागतो स्वयंपाक करण्यासाठी. बंडूला भूक लागलेली आहे. मी एवढी थकून जाते, एवढी थकून जाते ना, विचारूच नका. अक्षरशः मला उठवतच नाही, असं वाटतं मी काहीच नाही करायला आता. काय करावं, फारच थकून जाते. सगळं आपल्यालाच करायचं आहे. जे हे काम असं पडलं, हे असं इथे ठेवलं आणि आपण कुठे गेलो, काय झालं, येईपर्यंत ते तसंच आहे. आपण उचललं तरच ते काम होणार आहे. जीव नुसता वैतागतो. काय करावा मित्रांनो, काय करावा, अक्षरशः कंटाळा आला. ए एवढं ताण पडलाय ना मला सगळ्या कामाचा, ह्या माणूस पण भेटत नाही कोणी. आता उन्हाळ्याच्या विहिरी चालू आहेत ना, इकडे आमच्याकडे सगळ्या विहिरीवर लोक जातात. माणूस हे पण बघत नाही. लांब बाहेर बघायला गेल्यावर मिळेल मला तर वाटतं कुठंतरी, असं दुसरीकडे लांबनं पण मिळू शकेल, पण हेच बघत नाहीत का काय काम आहे ते. मला म्हणतात माणसं मिळत नाही, माणसं मिळत नाही. आमच्याकडे आहे माणसांची कमी, आमच्याकडे मजूर नाही आहेत, मजूर कमी आहेत. तुम्हाला शक्यतो मिळणारच नाही. शेतीची जेव्हा कामं येतात ना, एवढी धावपळ असते, एवढी धावपळ असते. काही लोकं तर बाहेरच्या गावून असं टेम्पो भरून आणतात, आणायचं पण सोडा सोडायचं पण त्यांना. आणि इथले लोकं तर स्थानिक लोकांना दिवस मावळेपर्यंत काम करतात सहा वाजेपर्यंत, बाहेरच्या बायकांना त्यांना पाचलाच सुट्टी देतात. आणि का माहिती आहे का, आमच्या इकडं असं एक पण व्यक्ती नाही आहे माझ्या गावामध्ये की त्याला कमी ज कमी जमीन आहे. सगळ्यांना भर भरपूर जमीन आहे. लिंबाचं कोणाचं काय, तर कोणाच्या लिंबाची बागा, तर कोणाचं काय, तर कोणाचं काय, भरपूर आमच्याकडे जमीन वगैरे असल्यामुळे आमच्याकडे वर्कर कमी आहेत. आणि सीझनला आल्या तर येतात, घरची कामं झाली तर क्वचित मिळतील तुम्हाला. आणि जेव्हा शेतीची कामं येतात ना, मला वाटतं शक्यतोपर्यंत सावड करतात. आपण त्यांच्यामध्ये जायचं, वेळ ठरलेली असते कामाची जी असेल ती, आपण त्यांच्यामध्ये जायचं, त्या मग ते आपल्यामध्ये येतात, मग ते फिटतोस असं होतंय. <clears throat> अशा प्रकारे तर काय ह्या दिवसामध्ये कोण आहे, हे कामं पण कोणी करत नाहीत अशी. मिस्त्री वगैरे असतील तर ते पा मिस्त्री लोक असे असतात तर ते गुंतलेले असतात, ॲडव्हान्स घेऊन ते गुंतून ठेवतात आणि त्यांच्या त्यांच्या <clears throat> हिशोबाने ती कामं करतात. असं तर चला मित्रांनो, तुम्हाला बोलत बोलत कुकर वगैरे लावते, भात शिजायला घालते. पहा मी इकडे कसा पसारा ठेवलाय सगळं बेडरूममध्ये. ही चण्याची डाळ आहे आपली, भिजली होती पावसामध्ये पण ती आता वाळली चांगली. आणि हे भांडी पण इथेच ठेवलीत घासून आणून. बाकीचं सगळं ओके आहे, इकडचं काही नाही, पण मीच पसारा आणलाय. माझी तिकडून आलेली बॅग तशीच आहे याकडून. काय आणलंय यांनी, आपल्या मन्याला मुरमुरे आणलेत, मन्यासाठी मुरमुरे. आणि ह्याच्यामध्ये काय असेल आता, फरसाण तर दिसतोय वरती मला, शुद्ध शाकाहारी फरसाण असणार आहे वरती. टोस्ट आहे, टोस्ट बिस्किट आहेत, खरी. अजून काय आणलंय याच्यामध्ये, बिस्किट आहेत वाटतं. ब्रुनोला पण लागतात आणि मला पण लागतात. मग ते चहा तसं पिऊस मी. आणि म्हणजे ह्याच्यामध्ये टोस्ट आहे आणि ही खारी आहे आणि हे मुरमुरे आहेत. आता मी तिकडे नेत नाही, तिकडे तर घाण आहे. आपल्या ह्या बेडमध्ये भरपूर भांडे, आता मी सगळे काढेन असा माझा विचार चाललाय. बघा माझं घर अस्तव्यस्त कधीच नसतं, पण आता फारच अजून बरेच काम आहे. हे बघा, हे असं मला हे सगळं काम करायचं. हे बघा ह्याच्यावर धूळ बघा किती आहे. हे बघा, हे ब ह्याच्यावरती बघा धूळ किती आहे. हे मला काय कमी वेळ जाणार आहे का पुसायला, हे सगळं स्वच्छ करायला. आणि ते घरामध्ये हात लावत नाही, शपथ घेतली त्यांनी, हात नाही लावणार घरामध्ये, त्यांना फक्त बाहेरची कामं आहेत. आणि फ्रीज पण बरंच घाण आहे. फ्रीज आत्ताशी चालू केलं होतं पण परत बंद केलं. फ्रीज पण मला स्वच्छ करावं लागेल. काय बोलू मी. हे पहा, हे हे पहा, हे सिमेंटचे हे ढेकळे, हे असं टेबल झाकून ठेवलेलं आहे आपलं. हे बघा, हे असं हे सगळं आता ह्याच्यावरची मी आता ठेवून काय रे म्हणा, हे बाई इथे मुरमुरे आहेत, काय हे मुरमुरे सादळलेत का, चांबट झालेत हे मुरमुरे. हे नको तुला, हे हे खा ना, हे खा, हे खा रे म्हणे. बाहेरची कामं केली दिवसभर त्यांच्या हाताखाली खिळे द्यायला शेडमध्ये, वर वरनी वरती चढले मी त्यांच्या खाली हुक वगैरे द्यायला, मला दिवसभर हेच कामं गेले. हो आहे बघ, खा खाल्लं तर बरं होईल त्याने. खातोय, खा खा, मी दूध देते. मनाला थोडंसं दूध पण दिलं मी, बघू पितोय का कसं ते. खा मुरमुरे, लगेच दु दुसरे त्याला पाहिजे ताजे मुरमुरे. आणि काय नुसतं विचार, फ्रीज बंद होतं तर हे आम्ही मी कळस काय म्हणतात ना अक्षय तृतीयेला हे दोन कळस आणले होते पूजायला, तर ते मी भरून ठेवते, <laughs> त्यातलंच पाणी पिते. एक संपला की लगेच त्याच्यामध्ये पाणी ओतते. हे मी भरून ठेवले आज, असंच पितोय आम्ही पाणी, कारण का वायरचे कनेक्शन तुटलेली, दिवसभर लाईट पण नव्हती आज पण, म्हणून व्हिडिओ पण लेट गेला. मित्रांनो मला एक कमेंट आली आहे. कमेंट खूप गंमत गमतीशीर आहे. कमेंट आलेली आहे. मी हा व्हिडिओ केव्हा टाकलेला, माझा हा माझे मित्र बगीरा आणि चमेली, तर ह्या व्हिडिओला एक दिवस झालेला आहे. सोमवारचा व्हिडिओ व्हिडिओ आहे हा, मंगळवारी टाकलेला आहे मी. तर ह्याला मला एक कमेंट आले आलेली आहे, वैभव वाडेकर, ताई तुमच्या तिथे खडबडेश्वराच्या मंदिराचा व्हिडिओ टाका प्लीज, आम्ही लहानपणी श्रावण सोमवारी चालत जायचो त्या मंदिरामध्ये. तर वैभव वाडेकर दादा, मी त्यासाठी आता मी इकडे गावी आली आहे. जर तुम्हाला तरी पण तुम तुम्हाला वाटत असेल की मी व्हिडिओ टाकावा तर मी मागून घेईन तिथून शूट करून. आणि जर तुम्ही थोडं थांबत असाल दहा पंधरा दिवस तर निश्चितच मी पुढच्या महिन्यात जाईल आणि तुमची इच्छा मी पूर्ण करेन. तर सध्या आता सॉरी बरं का, मी आता इथे आलेली आहे त्याच्यामुळे मला शक्य नाही आहे. ही तुमची कमेंट मी काल वाचली, त्याच दिवशी जर मी वाचली असती ना, मी लगेच तिथे जाऊन मी तुम्हाला पूर्ण. आजच्या जेवणामध्ये वरण, ह्या मिरच्या तळल्यात, सांडगी मिरची आणि पापड तळले होते, भात आहे. बाकी मी काहीच करत नाही, संध्याकाळी फक्त कुकरला ते वरण भात करते आणि मिरच्या वगैरे तळल्या. मिरच्या मी सांडगी मिरची वाळवले होते त्या मसाले मिरची. अशा प्रकारचं आज आमचं जेवण आहे. पा किती वाजले संध्याकाळचे? सव्वा नऊ वाजले. इकडे लवकर जेवतो, सव्वा नऊ साडेनऊ पर्यंत आम्ही जेवतो.
मित्रांनो, हवामान आता फार म्हणजे असं गरम आहे, थंड आहे असं होतंय आणि पाऊस वगैरे चालू आहे. कुठे आहे नाही माहीत नाही, पण इकडे सतत चार पाच दिवस झाले पाऊस चालू आहे. तर सर्वांनी काळजी घ्या आपापली. आणि मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.